सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गिरणा खोऱ्यातील नारपारचा पाणी गुजरातकडे वळवण्याचं केंद्र आणि राज्य सरकारने संयुक्त निर्णय घेतले आहेत. याच्या निषेधार्थ आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीनं केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी चाळीसगाव शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्राचा पाणी गुजरातला वळवण्यात येत असेल तर मंत्र्यांनो तुम्ही गप्प का, असा सवाल करत आपली खुर्ची खाली करा असा हल्लाबोल उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं उन्मेष पाटील यांना केलाय.
माफिया झालेले आहेत. युवा मोर्चाचे पदाधिकारी, आमदारांचे भाऊबंद हे सगळे दिवसा ढवळ्या वाळू चोरतायत. म्हणजे अगदी जळगाव ग्रामीणपासून तर चाळीसगावपर्यंत. आज आपण बघितलं की शिंदे गटाचा एक पदाधिकारी वाळू चोरला पद देण्यात आलं त्या ठिकाणी. त्यामुळे वाळू माफियांना अभय देत गुंडगिरी, दहशत आणि सत्तेतून समाजामध्ये भीती निर्माण करून दहशतीचं राजकारण जे चालू आहे, दोन नंबरच्या धंद्याला जे त्या ठिकाणी पोषण देणारं राजकारण चालू आहे, याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे चीरफाड केल्याशिवाय राहणार नाही, हे आज या निमित्ताने सांगतो.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.